एक वाटी चण्याच्या डाळीची आज एकदम जबरदस्त अशी आपण इथे रेसिपी बघतोय. रेसिपी सगळ्यांच्या परिचयाची असली तरी सगळ्यांना आवडणारी आहे. तर घरामध्ये कधी कधी भाजी नसते किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो किंवा टिफिनलासुद्धा काहीतरी आपल्याला वेगळं द्यायचं असतं. अशा वेळेस ना आपल्याला काय बनवायचं ते सुचत नसतं. जर एक वाटी चण्याच्या डाळीपासून तुम्ही 3-4 लोकांच्या डब्यांसाठी ही भाजी बनवू शकता. कशी बनवायची ती रेसिपी बघूया. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता मला सकाळी ही रेसिपी बनवायची होती किंवा टिफिनला देण्यासाठी भाजी बनवायची होती, म्हणून मी रात्री चण्याची एक वाटी डाळ इथे भिजत घातली होती. आता इथे फक्त मी काय केलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आणि जिरं घेतलेलं आहे. वाटायचं कसं ते सांगते. तर स्वच्छ परत एकदा डाळ धुवून घ्यायची, डाळीतलं पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आहे आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. शक्यतो जेव्हा आपल्याला बिना पाण्याचा वापर करून डाळी वाटायच्या असतात तेव्हा मिक्सरच्या बारीक भांडं जे असतं त्याचा वापर करायचा, म्हणजे डाळी व्यवस्थित वाटल्या जातात. एक चमचा जिरं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. चण्याच्या डाळीची जर एखादी तुम्ही तिखट अशी रेसिपी बनवत असाल ना तर जिरं आणि हिंग आवर्जून त्यामध्ये वापरायचं. आता इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सुरीने अशा बारीक चिरून घेतलेल्या म्हणजे व्यवस्थित वाटल्या जातात. आणि मीठ घालून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटताना एकदम बारीक नाही वाटायचं, तर थोडंसं असं रवळसर दाणेदार वाटून घ्यायचे. आता हे झाली आपली चणा डाळ वाटून झालेली आहे, पण डायरेक्ट आपण इथे झुणका बनवायचा नाही, तर त्याची पुढची रेसिपी नक्की बघा. तर कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये केलेलं डाळीचं वाटण घालायचं आहे. थोडंसं मिक्सरचं भांडं हिसळून यामध्ये घालायचं, म्हणजे शिजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित पाणी मिक्स करायचं आणि असं प्लेन करून कुकरमध्ये आपल्याला शिजायला लावायचं. आता कुकरमध्ये किती वेळ शिजून घ्यायचं, तर अगदी तुम्ही 3 शिट्ट्या करून घेतल्या तरी चालतं, व्यवस्थित ते शिजलं जातं, किंवा 2 घेतल्या तरी चालतं. 3 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहे. 3 शिट्ट्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय डाळीचं जे वाटण आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की ते चिकट आहे, कशी आपण भाजी बनवणार आहे, तर हे असं मोकळं करून घ्यायचं आणि फोडून घ्यायचं, असं फोडून ठेवायचं आणि नंतर ना गार झालं की हातानेच आपल्याला याचा चुरा एकदम बारीक करायचा. जसं आपण एखादा पदार्थ बारीक असा हाताने चुरगळून चुरगळून आपण जेव्हा असं दाणेदार मोकळा सुटसुटीत करतो, अगदी तसं इथे करून घ्यायचं. तर इथे बघू शकता एकदम दाणेदार असं तुम्ही हे मोकळं करून घेतलेले. आता हे मोकळं करून घेतलेले, आता आपल्याला घ्यायचे परतून. तर कढईमध्ये तेल घालायचं. लक्षात ठेवा, आपल्याला जेव्हा चण्याच्या डाळीचं वाटून जेव्हा आपण असं मोकळा झुणका बनवतो तेव्हा याला तेल थोडंसं जास्त लागतं, कारण चण्याची डाळ उग्र असते, कोरडी असते, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा आपल्याला इथे जास्त करायचा आहे. 3-4 पळ्या एवढं मी तेल यामध्ये घातलेलं आहे. जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की कांदा बारीक चिरायचा.
हा झुणका बनवताना तुम्हाला जितका बारीक कांदा चिरता येईल तेवढा बारीक तुम्ही इथे चिरून घ्या. कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट मी इथे घालून घेतलेली आहे. तुम्ही डाळ वाटताना सुद्धा आलं लसूण थोडंसं घालू शकता. माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट मी बनवून ठेवते 10-15 दिवसासाठी होती म्हणून मी तेव्हा वापरलेलं नाही. पण जर तुमच्याकडे ती नसेल तर तुम्ही चण्याची डाळ जेव्हा मिक्सरला आपण बारीक करून घेतो तेव्हाच त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आल्याचे 2-3 तुकडे घालू शकता. आता मसाल्यामध्ये आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे, हळद घाला, हिंग घाला, धने पावडर घाला, थोडंसं लाल तिखट यामध्ये तुम्ही घालू शकता, थोडासा कांदा लसूण मसाला वापरा, जो तुमच्याकडे एखादा खास मसाला असेल तर तो वापरा. कोथिंबीर भरपूर घालायची, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं. आणि नंतर ना इथे चण्याच्या डाळीचं जे आपण मोकळं करून घेतलेलं आहे झुणका तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता हे घातलं, चवीप्रमाणे मी थोडंसं मीठ परत एकदा घालून घेतलेलं आहे आणि वरनं आपल्याला 1-2 पळ्या परत कच्चं तेल घालायचं. त्याचं कारण सांगते, चण्याच्या डाळीचं कोणतीही रेसिपी असो वरनं तेल घातलं की ते जास्त कोरडं होत नाही. कच्चं तेल घातलं की कोरडं अजिबात होत नाही, ही लक्षात ठेवा. झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं वाफेवरती आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. तर इथे बघू शकताय छान परतलं गेलेलं आहे, चिवट नाही काहीच नाही, एकदम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. नंतर परत थोडीशी कोथिंबीर उरली होती तीसुद्धा मी इथे घालून घेतलेली. तर अशा पद्धतीने आज आपण इथे ना चण्याच्या डाळीचं मोकळं झुणका कसा बनवायचा किंवा मोकळं पिठलं कसं बनवायचं ही रेसिपी बघितलेली, एकदम अप्रतिम लागतं. एकदा नक्की बनवा किंवा ह्याच झुणक्याची तुम्ही कचोरी बनवू शकता, पराठासुद्धा बनवू शकता. जसं आपण पुरणपोळी बनवून सारण भरून जसं आपण पराठा बनवतो अगदी तसं तुम्ही याचा पराठा पण बनवू.